येथे आत्ता या महाशिवरात्रीच्या काळात प्लॅस्टिकवर 5 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीची जी पिशवी असेल प्लॅस्टिकची, तिच्यावर बंदी घातलेली आहे, तर ती वापरू नये. मी तर सर्वप्रथम सर्व येणाऱ्या माझ्या भक्तांना असे आवाहन करेन की आपण येते वेळी एक छोटी कापडी पिशवी आपण आपल्या खिशात ठेवावी आणि त्याचा वापर करावा. काही जणांना हे शक्य झालंच नाही तर आपण त्याच्यासाठी एक 10 रुपयामध्ये कापडी पिशवीचा आपण म्हणजे ती त्यांना देतोय. म्हणजे इथे आलात तुम्ही आणि तुम्हाला जर पिशवी मिळाली नाही तर आम्ही एक 10 रुपयामध्ये तुम्हाला कापडी पिशवी उपलब्ध करून देणार आहोत. तर आपण एक शिवसाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्यांचा जो एक चांगला उद्देश आहे त्याला आपल्याला या कार्यक्रमाद्वारे म्हणजे महाशिवरात्रीच्या वेळी आपला तो त्यांचा उद्देश सफल करायचा आहे. तर एकतर आपण घरून येताना प्लॅस्टिक पिशवी घेऊन या, नाहीतर जी आम्ही ग्रामपंचायत उपलब्ध करून देऊ आपल्याला कापडी पिशवी 10 रुपयात, त्याचा वापर करावा, जेणेकरून जी दंडात्मक कारवाई असेल ती त्याच्यातनं टाळता येईल आणि कुठल्याही माझ्या भक्तावर दंडात्मक कारवाई होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी. त्यानंतर जे आत्ता सगळे पार्किंगच्या जागा आहेत, म्हणजे कणकवलीकडून येणाऱ्या ज्या भाविक भक्तांसाठी बोंडाळे यांच्या जागेमध्ये किंवा जे सावंत म्हणून आहेत त्यांच्या जागेमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था केली आणि इथे लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर मालवणकडून येणाऱ्या भक्तांसाठी समुद्राच्या ठिकाणी तीन ठिकाणी पार्किंगची आपण व्यवस्था केलेली आहे. समुद्राच्या बाजूला, त्याच्यात अगदी समोर आणि MTDC जी आहे त्याच्या खालच्या बाजूला तिथेही आपण पार्किंगची व्यवस्था केली. तसंच देवगड किंवा रत्नागिरी या भागातनं येणाऱ्या भाविकांसाठी गोडबोले यांच्या जमिनीमध्ये आपण पार्किंग व्यवस्था केली आहे. तसेच त्याच्या बाजूला बोंडाळे म्हणून आहेत त्यांची किंवा वातकर आहेत, यांच्या जागेमध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे. सर्व माझ्या भाविकांना विनंती राहील, आपण या महाशिवरात्रीत येते वेळी आपण कमीत कमी वेगाने किंवा वाहन चालवते वेळी दक्षता घेऊन आपण ह्या आमच्या 15, 16, 17 हा जो आमचा यात्रोत्सव असेल, या यात्रोत्सवाला येताना आपण पूर्ण जे काही वाहन चालवते वेळीचे नियम असतात हे नियम पाळून आमच्या ह्या यात्रेत सर्वांनी यावं आणि आपण आपल्या जीवाची काळजी घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करेन. आणि आपण सर्वांना येण्यासाठी मी तुम्हाला निमंत्रण देतोय.